Thane महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई सुरू असताना गुरुवारी मुंब्रा कौसा भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले. भोलेनाथ नगर परिसरातील आनंद पॅलेस इमारतीवर कारवाई करण्यासाठी सकाळी ठाणे महापालिकेचे पथक पोलीस बंदोबस्तासह दाखल झाले. मात्र संतप्त रहिवाशांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून पालिकेच्या पथकाचा मार्ग रोखून धरला. पथकाकडून समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू होता, परंतु रहिवासी हटण्यास तयार नसल्याने तणाव अधिकच वाढला. सायंकाळपर्यंत परिस्थिती चिघळल्यानंतर पालिकेच्या पथकाने राज्य राखीव दलाच्या तुकडीला करण्याची, त्यामुळे परिसरात तणावग्रस्त वातावरण निर्माण झाले होते. गेल्या काही वर्षात ठाण्यात मोठ्या प्रमाणावर उभारलेल्या अनधिकृत बांधकामांवर न्यायालयीन सुनावणीनंतर धडक कारवाई सुरू झाली. यापूर्वी आयुक्त सौरभ राव यांनी शिळफाटा भागात तब्बल 21 अनधिकृत इमारतींवर कारवाई केली होती. त्याच आदेशाच्या पुढील टप्प्यात मुंब्रा कौसा येथे पथकाला रहिवाशांच्या तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. The police news bureau, Thane.